जय भीम. आणि माझा आवाज येतो का? माझा आवाज येतो का एवढं क्लिअर करा फक्त, म्हणजे मग मी आपला आजचा विषय आहे, तुम्ही हेडिंग वाचलं, आजचा विषय काय आहे तर माहे ऑगस्ट महिन्याची उत्तर पत्रिका आहे. माझा आवाज येतो का एवढं मला सांगा. माझा आवाज येत आहे का सर्वांना? माझा आवाज येते का? प्लीज मला थोडी कमेंट करून सांगा एखादं जण. आवाज येत असेल तर मग मी व्हिडिओ सुरुवात करते. आन्सर आहे म्हणजे जी आपण okay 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 thank you. आल्या का सर्वजणी? या सर्वांनी या. आणि आज आवाजाचं क्वालिटी कशी आहे ते पण सांगाल. जी ऑगस्ट महिन्याची प्रश्नपत्रिका होती तर त्याच्या संबंधित आज आपण उत्तरं बघणार आहे, काय काय आहे तर त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. काल तुम्हाला सांगितलं होतं की आज आपण प्रश्नाचे उत्तर बघूया. तुमचं रजिस्टर तुमच्यासोबत जर असेल तर तुम्ही बघू शकता. नाही, रजिस्टर जरी नसलं तरी तुमच्या ग्रुपवर तुमची जी PDF आहे ऑगस्ट महिन्याची प्रश्नपत्रिकेची, तर ते असेल तर तुम्ही चेक करू शकता माझ्यासोबत. मी सांगते प्रश्नाचे उत्तर आणि तुम्ही चेक करा. तर सर्वात प्रथम ज्या माझ्या चॅनलला जुळल्या आहे त्यांचं हार्दिक स्वागत आणि ज्या येतील मागून त्यांचं पण स्वागत. आणि अशाच लवकर लवकर येत जा जेणेकरून आपण विषय घेत जाऊ. तर एका ताईची मला कमेंट होती की जे मात्रा ॲप आहे तर ते मात्रा ॲपचं तुम्ही त्याबाबत माहिती तयार करा. हाय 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 सर्वांना हाय. तर ते विषय असा आहे की आपल्याकडे सध्या चालू व्हायचा आहे आणि जोपर्यंत ते चालू होत नाही तर ते इन्स्टॉल सुद्धा करू नका अशा सूचना आहे राज्यस्तरावरून. तर आजच ते व्हिडिओ मी बघितला, पत्र आहे त्याचं की ते ॲप सुद्धा इन्स्टॉल करू नका जोपर्यंत तुमच्या जिल्ह्यामध्ये चालू होत नाही तोपर्यंत. त्याचं आधी सुरुवातीला प्रशिक्षण होईल, मोबाईल वगैरे बहुतेक मिळणार आहे आणि त्यानंतरच मग तुम्हाला त्याच्यावरती काम करावं लागेल. आणि जेव्हा आलं तर सर्वात प्रथम आपण व्हिडिओ बनवू त्याच्यावर आणि योग्यरित्या तुम्हाला ती त्या संबंधित माहिती देऊया. तर चला मग आता आपण काहीही वेळ न करता जे आपले प्रश्नाची उत्तर आहे तर ते जाणून घेऊया. तर बघा, उत्तर पत्रिका ऑगस्ट 2025 आशा प्रश्नपत्रिका क्रमांक 8. तर याचे जे आहे एकूण गुण होते 40. आणि तुम्हाला मी सांगितलं होतं की पेपर खूप सोपा होता. आता ज्यांना ज्यांना सोपा वाटला तर त्यांनी लिहिला आणि ज्यांना कठीण वाटला थोडा तर त्यांचे थोडे फार सुटले असेल. काही काही अशा खूप म्हणजे छान असे 38 मार्कापर्यंत गेलेले आहे आशा. आणि काही लोकांचं 16, 17, 18, 19, 20 अशापर्यंत आहे. तर ज्यांना हा विषय समजला होता त्यांनी चांगले उत्तरं दिले आणि ज्यांना नाही समजला होता त्यांनी कमी दिले. तर बघूया आता प्रश्न क्रमांक पहिला आहे, योग्य पर्याय निवडा. तुम्ही तुमचे जे PDF आहे तर तुम्ही ते चेक करत चला, जेणेकरून आता तुम्ही मला बघून राहिले तर कसं चेक करणार नाही का. बरं जाऊ द्या, तरी तुम्ही लिहून ठेवू शकता एका याच्यावर आणि माझा व्हिडिओ पाहून नंतर चेक करू शकता. तर योग्य पर्याय निवडा, एकूण गुण आहे त्याला 5. आणि प्रश्न पहिला आहे अ, ॲनिमिया मुक्त भारत अभियानाचा मुख्य उद्देश काय काय आहे? तर त्याच्यासाठी पहिला ऑप्शन आहे सिकल सेल ॲनिमिया हटवणे, दुसरा ऑप्शन आहे हिमोग्लोबिनची पातळी वाढवणे, तिसरा ऑप्शन आहे पूरक आहारात प्रोत्साहन आणि चौथा ऑप्शन आहे तर वरीलपैकी सर्व. इथं तुम्ही खूप घोळ केला आहे काही काही ठिकाणी. इथं कसं दुसऱ्या नंबरचं लिहिलं आहे पण दुसऱ्या नंबरचंच नाही आहे. तर हे जे तीनही ऑप्शन आहे तर तीनही ऑप्शन ते ॲनिमिया मुक्त भारताचा उद्देश आहे. म्हणजे उत्तर काय येण्याचं चौथ्या नंबरचं वरीलपैकी सर्व. त्याच्यानंतर आहे ब दुसऱ्या नंबरचं, जीवनसत्व असमृद्ध पदार्थ कोणता? कोण माशाचं तेल लिहिलं, कोण काय लिहिलं, कोण काय लिहिलं. तर याच्यामध्ये वरीलपैकी सर्व म्हणजे त्याच्यामध्ये गाजरामध्ये सुद्धा व्हिटॅमिन अ असते, अंड्यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन अ असते आणि माशाचं तेल जे आपण व्हिटॅमिन अ निर्माण होते त्याच्यापासून, त्या तेलापासून, तर ते म्हणजे हे तीनही जे पदार्थ आहेत हे व्हिटॅमिन ए जीवनसत्वासंदर्भित आहे. म्हणजे चौथ्या नंबरचं येईन वरीलपैकी सर्व. म्हणजे जे तीनही ऑप्शन सांगितले होते ते सर्वच्या सर्व चौथ्या नंबरचं उत्तर येईल याला. नंतर आहे क, जंतनाशक गोळ्या कोणत्या वयोगटासाठी दिल्या जातात? जंतनाशक गोळ्या कोणत्या वयोगटासाठी दिल्या जातात? तर आता तुम्हाला माहित आहे, तुम्ही जे बाहेर म्हणजे जे विद्यार्थी शिकत नाही शाळेमध्ये किंवा अंगणवाडीमध्ये, त्यांना शाळेमध्ये त्यांची ऍडमिशन नाही, अशा मुलांना आपण जंतनाशकच्या गोळ्या देतो. तर ते किती आहे? 1 ते 19 वर्ष. क नंबरचं हे उत्तर आहे. त्याच्यानंतर ड आहे, सिकलसेल ॲनिमिया कोणत्या भागावर परिणाम करतात? सिकलसेल ॲनिमिया कोणत्या भागावर परिणाम करतात? तर त्याचं आहे रक्त. ज्या सेल्स असतात आपल्या रक्ताच्या ज्या वाहिन्या असतात तर त्याच्या मध्येच या इफेक्ट करतात. म्हणजे ज्या आपल्या रक्ताच्या वाहिन्या ज्या आहेत तर त्या विड्याच्या आकारासारख्या बनतात, म्हणूनच त्याला आपण सिकलसेल म्हणतो. तर कसा आपल्या लक्षातच आलं पाहिजे की सिकलसेल म्हटलं की हा रक्ताच्या संबंधित आजार आहे. तर इथे येते रक्त अ नंबरचं.
त्यानंतर आहे ई it right मोहिमेचे अनुसरण करण्यासाठी कोणता उपाय केला जाऊ शकतो? त्याच्यामध्ये ऑप्शन आहे 1 नंबर ताज्या फळांचा आहार, दुसरा नंबर आहे ट्रान्सफॅट टाळणे, तिसरा नंबर आहे साखर कमी करणे. तर हे तीनचे तीनही उत्तर बरोबर आहे. तर याच्यासाठी चौथा ऑप्शन आहे ड वरीलपैकी सर्व, तर ते ऑप्शन आहे याला. म्हणजे जे 5 प्रश्नाचे मी उत्तरं सांगितले ते यापैकी हे सर्व याचे करेक्ट आन्सर होते. त्यानंतर बघूया आपण जोड्या लावा. तर प्रश्न क्रमांक 2 योग्य जोड्या जुळवा. एकूण गुण आहे त्याला 5 आणि पहिलं आहे अ ब क. अ मध्ये दाखवलेला आहे आणि ॲनिमिया मुक्त भारत, दुसरा नंबर ब आहे पोषण पुनर्वसन केंद्र आणि क आहे पूरक आहार आणि ड आहे जंतनाशक उपचार, ई आहे सिकलसेल ॲनिमिया. तर याला कोणते कोणते जोडतात तर बघूया आपण. ॲनिमिया मुक्त भारतला काय जोडते? आयर्न फॉलिक ॲसिड म्हणजे 5व्या नंबरचा पहिल्या याला जोडते. दुसरा आहे पोषण पुनर्वसन केंद्र, याला काय जोडते? गंभीर तीव्र कुपोषण. जे पोषण पुनर्वसन केंद्र आपण त्याला NRC म्हणतो, तर ते गंभीर कुपोषण म्हणजे जिथं आपले बालक संदर्भित केले जातात NRC ला असेच, तर त्याच्यासाठी 1 नंबरचं, दुसऱ्यामध्ये 1 नंबर लिहायचा. आणि क आहे पूरक आहार. पूरक आहारमध्ये 6 महिन्याच्या नंतर आपण पूरक आहार बाळाला चालू करतो. ते इथं काय आहे चौथ्या नंबरचं येईल, चौथ्या नंबरचं उत्तर येईल पूरक आहारासाठी क नंबरचं. नंतर आहे डी जंतनाशक उपचार. जंतनाशक उपचार आपण गोळ्या देतो अल्बेंडाझोलच्या, तर इथं अल्बेंडाझोल आहे, काय आहे इथं 2 नंबरचं, 2 नंबर येईल इथं, ड ला 2 नंबर लागते. आणि हाय सर्वांना हाय हाय पूनमताई आता आल्या का? नंतर आहे E sickle cell anaemia. Sickle cell anaemia साठी येथे अनुवांशिक रक्तविहार. जर समजा सिकल सेल ॲनिमियाचं तुम्हाला माहिती आहे, जर अनुवांशिक जर तुम्हाला सिकल सेल असला तर तुमचे जे होणारे अपत्य आहे तर ते पण 75% ग्रसित होतात, म्हणजे त्यांना पण सिकल सेल 100% होणं पॉसिबल असते. कोण्या कोण्या ठिकाणी कसं असते, जर समजा वाहक वाहक असले तर तिथं 75% जे होणारं अपत्य आहे तर ते म्हणजे रुग्ण किंवा वाहक असं जन्माला येऊ शकतं ते मूल. तर जे सिकल सेलचं आहे तर आपण नंतर त्या विषयामध्ये बघू, आपण एक सब्जेक्टच करू त्याच्यावरती सिकल सेलचा. म्हणजे तुमच्या जे जेव्हा काही असे प्रश्न विचारले जातात तर ते तुमच्या लक्षात राहते आणि तुम्हाला त्याच्यावरती उत्तर देता येते. नंतर आहे प्रश्न क्रमांक 3. तर हे उत्तर तुम्ही जसे आहे का तुमचे तुम्ही लिहिले का ते बघून घ्याल. प्रश्न क्रमांक 3 आहे, चूक की बरोबर पर्याय निवडा. एकूण गुण आहे त्याला 5. 1 नंबर, कुपोषण म्हणजे केवळ अतिपौष्टिकतेचा अभाव आहे. कुपोषण म्हणजे अतिपौष्टिकतेचा अभाव आहे. काय आहे हे? चूक आहे, इथं चूक लिहायचं पहिल्या याच्यामध्ये. दुसऱ्या नंबरचं आहे जीवनसत्व अ च्या अभावामुळे रात आंधळेपणा होऊ शकतो. बरोबर आहे. जीवनसत्व अ जर नसलं तर त्याला जीवनसत्वाची खूप बाळाला गरज असते, म्हणून आपण 5 वर्षापर्यंत म्हणजे 9 महिन्याचं बाळक झालं गोर MR जो देतो आपण त्याला, MR दिल्यानंतर 5 वर्षापर्यंत सतत आपण त्याला व्हिटॅमिन एचा डोस देतो. त्याच्यापासून त्याला रातांधळेपणा किंवा डोळ्यांचे आजार होऊ नये याच्यासाठी असते ते. तर इथे हे आहे बरोबर. नंतर आहे तिसरं, जंतनाशक उपचार फक्त 5 वर्षाखालील मुलासाठी केले जातात. तर हे चूक आहे. जंतनाशक आताच बघितलं आपण, जंतनाशक 5 वर्षापर्यंत देतो का आपण? कोणत्याही वयातल्या लोकांना देतो. जसं आपण 19 वर्षापर्यंत देतो गोळी, नाही का? आणि नंतर मग ANC ला पण देतो ना आपण, जेव्हा ते गरोदर राहते तर पहिले जेव्हा राहते तर तिला आपण एक गोळी जंतनाशकची सुद्धा देऊन देतो. आणि त्यानंतर आहे 4, पूरक आहार 6 महिन्यानंतर सुरू करणे आवश्यक आहे. तर हे पण बरोबर आहे. पाचवा आहे पोषण पुनर्वसन केंद्रात केवळ बालकांचीच काळजी घेतली जाते. तर हे चूक आहे इथं. पोषण पुनर्वसन केंद्रात फक्त बालकाचीच काळजी घेतली जाते काय? नाही, तर ते मातेची सुद्धा काळजी घेतली जाते. म्हणजे मातेला सुद्धा बाळासोबत राहण्याचे पैसे वगैरे मिळतात आणि तिला पण जेवण वगैरे तिथं मिळते. म्हणजे एक बालक आणि तिच्यासोबत जो कोणी व्यक्ती असेल त्याला रोजंदारी आणि त्याला जेवण वगैरे नाश्ता वगैरे सब तिथं मिळतं. म्हणून इथं काय आहे हे चूक होतं 5व्या नंबरचं. बुरकुंडे, प्रथमेश बुरकुंडे, हाय दादा, कुठून आहात आपण? तर आता बघूया आपण प्रश्न क्रमांक चौथा, एका वाक्यात उत्तरे द्या. माझं समजून राहिलं का? कमेंट करा, म्हणजे तुम्ही काय लिहिलं ते पण कमेंट करू शकता आणि माझं समजते काय, कारण मी हे आज हेडफोन लावले ना, मला माझा आवाज भनभन भनभन वाटून राहिला. तुम्हाला कसं आहे ते मला माहित नाही.
प्रश्न क्रमांक 4, एका वाक्यात उत्तरे द्या. एकूण गुण आहे त्याला 5. आणि पहिला आहे ॲनिमिया मुक्त भारत कार्यक्रमाचा उद्देश काय आहे? सोपे सोपे प्रश्न होते, तुम्हाला मी सांगितलं होतं ॲनिमिया मुक्त भारत चा उद्देश काय आहे. तर हिमोग्लोबिनची पातळी वाढवणे आणि ॲनिमियाला प्रतिबंध करणे हाच आपला ॲनिमिया मुक्त भारतचा उद्देश आहे. तर पहिलं याचं उत्तर सोपं आहे, त्याच्यातल्या त्याच्यातच त्याचं उत्तर असल्यासारखं आहे ते. राहुल शिंदे, हाय दादा, कुठून आहात आपण? त्याच्यानंतर आहे दुसऱ्या क्रमांकाचं, जीवनसत्व अ चा एक समृद्ध स्रोत सांगा. जीवनसत्व अ चा एक समृद्ध स्रोत सांगा. तर कशा कशामध्ये असते जीवनसत्व अ? गाजरामध्ये असते, मी आता सांगितलं, गाजरामध्ये असते, अंड्यामध्ये असते, तसं पालेभाज्यामध्ये सुद्धा असते आणि जे माशांचं तेल आहे त्याच्यामध्ये सुद्धा असते. याच्यातलेच प्रश्न याच्यात विचारलेले आहे. तर इथं गाजरच दिला आहे. जीवनसत्व अ चा एक समृद्ध स्रोत म्हणजे गाजर. तुम्ही गाजर खाल्ले तर तुमचे डोळे हे चांगले सुदृढ राहतात आणि जे काही डोळ्यांचे आजार आहेत तर ते कमी प्रमाणात होते, म्हणून गाजर खाल्ले पाहिजे. नंतर आहे तिसरं, शालेय उद्योग वयोगटातील मुलासाठी जंतनाशक उपचार का महत्वाचे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा काय आहे. जंताचा नाश करण्यासाठी व ॲनिमियाचे, जर तुम्हाला जंत झाले तर तुमच्या अंगातलं जे रक्त आहे तर ते जे जंत आहे तर ते पूर्ण खाऊन टाकते आणि तुम्ही म्हणजे असंख्य आजाराला बळी पडतात. एवढे हे जंत जे आहे तर ते पॉवरफुल असतात. त्याच्यासाठी जंताचा नाश करण्यासाठी व ॲनिमियाचे प्रमाण कमी करण्यासाठी उपचार महत्त्वाचा आहे. हे होतं याचं तिसरं उत्तर. नंतर आहे चौथ्या नंबरचं, पूरक आहार म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे त्याच्यातल्या त्यात जे मागं प्रश्न विचारले, जे जोड्या लावामध्ये वगैरे होते, तर तेच सगळे इथं आले. जर पण म्हणजे थोडंसं जरी आपण जे काय म्हणते आपली हे वापरलं तर इथचे इथंच प्रश्न आहे आणि इथचे इथंच त्याचे सगळे उत्तर आहे याच्यातल्या याच्यात. तर बघा, नंतर आहे पूरक पोषण आहार म्हणजे काय? तर त्याच्यामध्ये 6 महिन्यानंतर स्तनपानाबरोबर दिला जाणारा आहार म्हणजे पूरक पोषण आहार. आता हे सर्वांना आपल्याला माहित आहे, कारण आपण HBNC HBYची विजिटा करतो आणि बालकांना त्याच्या आईचं मार्गदर्शन आपण करत असतो, त्याच्यामुळे हा आपण सोपाच प्रश्न होता. त्यानंतर बघूया, पोषण पुनर्वसन केंद्राचे कार्य काय आहे? बघा, आत्ताच मागे आता वाचलं ना आपण याच्या अगोदर होतच आहे की नाही? ओके ओके, दिग्रसवरून आहात का? ओके.
तर गंभीर कुपोषित मुलांचे उपचार आणि पोषण सुधारणा. पोषण पुनर्वसन केंद्राचं जे काही कार्य आहे तर ते कोणतं आहे? तर गंभीर कुपोषित मुलांचे उपचार व पोषण सुधारणा. जर ते कुपोषित झालं तर त्या बाळाचं म्हणजे दगव पण शकते समोर चालून, म्हणजे खाण्याचा एवढा विपरीत, जास्त खाल्ल्यानं सुद्धा कुपोषण होते आणि कमी खाल्ल्यानं सुद्धा कुपोषण होते. नंतर आहे प्रश्न क्रमांक 5वा, केस स्टडी. तर केस स्टडीमध्ये उतारा वाचून उत्तरे द्या. तर हा जो व्हिडिओ आहे आपला, कारण हा प्रश्न हे जे आहे तर 1 तास ह्या पेपरला लागतो आणि आपण 1 तासाचा व्हिडिओ बनवू शकत नाही, पण जे काही बाकीचे उत्तर आहे जे सविस्तर लिहा असे आहे तर ते आपण शॉर्टकटमध्ये आपण शेवटी सांगणार आहे. तर तुम्ही समजून घ्या. आणि नंतर मी याचा पेपरसुद्धा हे करून स्क्रीनशॉट घेऊन आपल्या याच्यावर टाकणार आहे यूट्यूबवर. तर याची तुम्ही नोंद घ्या. म्हणजे उत्तर सांगणार आहे मी, पण शॉर्टकटमध्ये सांगणार आहे की तुम्ही काय लिहायला पाहिजे होतं. ठीक आहे, कारण व्हिडिओ खूप मग मोठा होते आणि 1 तासाचा हा पेपर आहे, 1 तास हा दिवस आहे लागणार आहे, कारण आपलं फक्त रिकाम्या जागा, जोड्या आणि एका वाक्यात झाले, बाकीचे अजून व्हायचे आहे. तर बघा, केस स्टडीमध्ये 2 वर्षाच्या मुलांचा तीव्र कुपोषणाचे निदान झाले आहे. केस स्टडी आहे ते. प्रश्न क्रमांक 1, तात्काळ उपाय सुचवा. म्हणजे तुम्हाला त्याच्यावरती उपाय सुचवायचा आहे. 2 वर्षाच्या मुलाला जर तीव्र कुपोषण झालं असेल तर तुम्ही काय कराल, त्याच्यामध्ये पोषण पुनर्वसन केंद्रात तुम्ही त्याला संदर्भित कराल आणि तिथे गेल्यावर काय होईल, त्याला आयरन, फॉलिक ॲसिड, उच्च उष्मांक आहार अशा प्रकारचे त्याला तिथं चालू होईल. नंतर त्याच्यामध्ये केस स्टडी दुसऱ्या नंबरचा आहे. 2, गरोदर महिलेला हिमोग्लोबिनची पातळी कमी असल्याचे आढळले आहे. प्रश्न क्रमांक ॲनिमिया मुक्त भारत योजनेअंतर्गत काय उपाय कराल? तुम्ही काय उपाय कराल जर एखाद्या महिलेचं हिमोग्लोबिन कमी झालेलं आहे तर तुम्ही काय उपाय कराल असं विचारलं आहे. तुम्ही काय लिहिलं ते मला माहित नाही, मी सांगते याच्यातलं. तर आयरन फॉलिक ॲसिड टॅबलेट आपण हा देतो, सर्वच महिलांना देतो. आणि जर समजा त्या 7 ग्रॅमच्या आतमध्ये जर असलं तिथं हिमोग्लोबिन तर आपण तिला आयरन शुक्रोजचे डोजेससुद्धा देतो आणि ते 4 डोजेस देतो आपण, 3-3 दिवसाच्या अंतरानं असे ते डोजेस असते. तर याच्यामध्ये दिवसातून 2 वेळा IAP tablet आणि पोषणयुक्त आहार सुचवणे, म्हणजे दिवसातून 2 वेळा जे आहे आयरन फॉलिक ॲसिडच्या त्या गोळ्या द्यायच्या आहे आणि 2 वेळा पोषणयुक्त म्हणजे ज्यामध्ये पोषणयुक्त असं आहार त्याला द्यायचा आहे, ना की चॉकलेट किंवा काय म्हणते त्याला फ्रूट आणि बाहेरचं जे काही मिळतं ते असं काही द्यायचं नाही आहे. पोषण ज्यामधून पोषण मिळते असेच आपण आहार त्या महिलेला सुचवायचा आहे. जसं की हिरव्या पालेभाज्या वगैरे, कडधान्य आणि ज्यामधून तिला हिमोग्लोबिन मिळते असेच आहार आपण तिला सुचवायचे. नंतर आहे प्रात्यक्षिक क्रमांक प्रश्न क्रमांक 6 आहे प्रात्यक्षिक. एकूण गुण आहे याला 5 आणि 6 महिन्याच्या बाळासाठी जीवनसत्व अ युक्त पूरक आहार तयार करण्याची प्रक्रिया सांगा म्हणते. तुम्हाला तुमच्या मताने लिहायचं आहे ते. एका लेडीजची कमेंट आहे आणि खूपच घाम म्हणजे आपलं काय राहायचं चालू आणि आपलं काय विषय, भयानक लोक आहेत तिकडे. तर नंतर त्याच्यामध्ये आहे 6 महिन्याच्या बाळासाठी जीवनसत्व अ पूरक आहार तयार करताना खालील प्रक्रिया आणि कौशल्याचा वापर करणे महत्त्वाचे आहे. तर कोणते कौशल्य आहे त्याच्यामध्ये? एक आहे आहाराची निवड. बाळाच्या पोषणासाठी सुरुवातीला सोपे आणि हलके आहार निवडावे. हे सुनीताबाई कोण होय? मोबाईल पाहिजे का? नाही, थोडंसं राहिलं ना सांगायचं, माहिती लय मोठी आहे, पाठवतो ना मी. एक आहे त्याच्यामध्ये आहाराची निवड. तर आपलं लाईव्ह आहे आणि संध्याकाळचंच लाईव्ह असते, त्याच्यामुळं कसं बाळाच्या पोषणासाठी सुरुवातीला सोपे आणि हलके आहार. एक नंबर त्याच्यामध्ये आहे जे प्रात्यक्षिक आपण त्या बाळाला किंवा बाळाच्या आईला करून दाखवायचे असते, तर ते आपण इथं सांगणार आहे. बाळाच्या पोषणासाठी सुरुवातीला सोपे आणि हलके आहार निवडावे. जीवनसत्व अयुक्त खाद्यपदार्थांचा समावेश करा. बाळासाठी गाजर, 100% ताजे फळांचे म्हणजे ते जे फळांची जे काही गर असते किंवा त्याचं जो ज्यूस असते तर तो तयार करून त्या बाळाला आपल्याला द्यायचा आहे असं सांगायचं आहे त्यांना. मुगाची डाळ, ओट्स, रवा आणि चहा पाणी आवश्यकतेनुसार याचा उपयोग करा. चहा पाणी सुद्धा सांगितलं आहे, पण आपण लहान बाळाला चहा वगैरे असं काही देत नाही. अरे हा कोण आहे यार? कोण आहे काय माहिती, एक माणूस काय गंद्या गंद्या याच्यावर शिवाय देत आहे, हरामखोर, दारू पिलेले राहते का काय राहते संध्याकाळचे आणि लाईव्हला येऊन जाते भरकटले भरकटले. दुसऱ्या नंबरचा आहे आहार तयार करणे, कशा पद्धतीचा आहार तयार करायला पाहिजे हे आहे त्याच्यामध्ये. तर बघा, योग्य आहारात खाद्यपदार्थ किंवा शिजलेले जाऊ शकतात. शिजवलेल्या गाजर किंवा सफरचंदाचे म्हणजे प्युरी एक चांगले पर्याय ठरू शकतात. याच्यामध्ये जर सर्व आहे, मी फक्त ऑप्शन सांगते, त्याच्यामध्ये तुम्हाला काय लिहायचं आहे आणि तुम्ही काय लिहिलं आहे ते तुम्हाला सुद्धा माहीत आहे. तर याच्यामध्ये एकूण 7 पॉईंट दिलेले आहे. पहिल्या नंबरचा आहाराची निवड कशी करायची ते सांगितलेलं आहे. दुसऱ्यामध्ये आहार तयार करणे कसं करायचं आहे आहार तयार, तर ते सांगितलेलं आहे. तिसऱ्यामध्ये जीवनसत्वचे महत्त्व, व्हिटॅमिन ए वगैरे कोणत्या पालेभाज्यामध्ये राहते तर ते सांगितलं आहे त्याच्यामध्ये. नंतर आहे चौथं, आहारात अन्नाची विविधता काय आहे, तर ते विविधता म्हणजे जसं आपल्याला ट्रेनिंगमध्ये सांगितलेलं आहे की तिरंगा आहार असायला पाहिजे. तिरंगात म्हणजे शेंद्री, पांढरं आणि हिरव्या प्रकारचं, म्हणजे हिरव्या पालेभाज्या शेंद्रीमध्ये डाळी येतात आणि पांढऱ्यामध्ये दूध, अंडी अशा प्रकारचे पदार्थ येतात. त्याच्यानंतर आहे पाचवं, नियमितपणे आहाराची सुरुवात आणि सहावं आहे अन्नाच्या आकाराचे नियंत्रण, आहाराच्या सुरक्षिततेचे पालन. तर एवढे हे जे पॉईंट आहे या पॉईंटवर तुम्हाला पूर्ण प्रश्न लिहायचे आहे. मी तुम्हाला याचे स्क्रीनशॉट काढून टाकते, नंतर मग तुम्ही बघून घ्याल. प्रश्न क्रमांक 7वा आहे, खालीलपैकी कोणत्याही दोन प्रश्नाची सविस्तर उत्तरे द्या. तर ॲनिमिया मुक्त भारत योजनेच्या अंमलबजावणीतील आव्हाने आणि उपाय स्पष्ट करा. तर याच्यामध्ये भारत सरकारच्या ॲनिमिया मुक्त भारत योजनेचा उद्देश देशभरातील ॲनिमियाची समस्या कमी करणे आहे.
आणि याच्यामध्ये मुख्य आव्हाने आहे जागरूकतेचा अभाव, पोषणातील कमतरता, पोषण व पूरक आहाराचा अभाव, आरोग्य सेवांची उपलब्धता, सामाजिक अडचणी आणि उपाय आहे जागरूकता मोहीम, शाळा, अंगणवाडी, इतर सार्वजनिक कार्यक्रमाद्वारे माहिती प्रसार करणे. आणि दुसरं आहे सुलभ पोषण आहार, लोखंडयुक्त अन्नाचा समावेश आणि पूरक आहाराचे म्हणजे जे लोखंडयुक्त आहार म्हणजे जे कढई वगैरे असते, तावे असते, तर त्याच्यामध्ये जे लोखंडी असते त्याच्यामध्ये आपण ते खायला पाहिजे. तिसरं आहे नियमित आरोग्य तपासणी, ॲनिमिया तपासणी करणे, शिबिरं गर्भवती महिलांसाठी सक्तीची आहे. त्यानंतर आरोग्य सुविधा मजबूत करणे, PHC anganwadi केंद्रे उपलब्ध करून देणे. त्याच्यामध्ये असं खूप मोठे याचं उत्तर आहे. तर हे आपण याच्यामध्ये वाचून नाही दाखवू, एवढे सारे खूप आहे ते. नंतर आहे आठवा, तर संवाद लेखन आहे याच्यामध्ये आणि याला गुण आहे 5. तर आशा आणि बाळाची आई त्याच्यामध्ये हा संवाद सांगितलेला आहे. आशा आणि एका आईमध्ये जंतनाशक गोळ्या देण्याच्या महत्वावर संवाद लिहा म्हणत आहे. तर तुम्ही जेव्हा जंतनाशक गोळ्या बाळाला द्यायसाठी जाता तर तुम्ही जो संवाद करता त्या बाळाच्या आईसोबत, तर तो संवाद याच्यामध्ये दिलेला आहे. तर तुम्ही तुमच्या शब्दामध्ये लिहायचा आहे तो संवाद. तर असा हा एकूण पेपर होता. तुम्ही कसा लिहिला तुम्ही चेक करून घ्या आणि आजचा पेपर कसा वाटला ते पण तुम्ही सांगू शकता. आणि माझ्या लाईव्हला एक कोणतरी सुनीता कलंगे का काहीतरी म्हणून व्यक्ती आहे आणि खूप घाण घाण कमेंट करत आहेत त्या. तर मला माहीत नाही ते कोण आहे काय, मला वाटते त्या लेडीज नसेल, माणूस असेल, म्हणून एवढ्या घाण घाण कमेंट करते. आपल्याला बघावं असं वाटत नाही त्या कमेंट वगैरे. तर ते जे आहे चॅनल, तर त्याचे आपण नक्कीच रिपोर्ट करू त्या चॅनलचा. तसे फालतू जर लाईव्हला आले तर बस डोकेदुखी आहे खूप. तर आता एवढा पेपर होता. सर्वांना कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि काही चुकलं असेल ते सांगा. याच्या आपण जे पेपर जे स्क्रीनशॉट आहे तर याच्यावरती डाउनलोड करणार आहे मी. तर thank you सर्वांना, ज्या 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 जोडल्या अशा आणि ज्यांनी ज्यांनी जे प्रश्नाचे उत्तर योग्य लिहिले असेल तर त्यांना ते मार्क मिळतीलच. आणि तुमचे जे प्रश्नाचे जे मार्क असतात तर ते जिल्हा स्तरावर जातात आणि जिल्हा स्तरावर राज्य स्तरावर जातात. तुमचे जे चाचणी होते तर त्या चाचणीला सुद्धा तेवढंच महत्त्व राहते, म्हणून हे शासनाने हे पेपर लावले. तर गुड नाईट सर्वांना, टेक केअर.